काऊन हो गंगूबाई, कामाला नाही गेली का आज? आज तर फुरसत आहे वाटते तुले.
अहो हा हो मंदा, आज कामधंदे बंद आहे आता. आता वावरातही कामं नाही आणि तिकडे रोजानी कामं नाही भेटून राहिले आज. तर आज फुरसतच आहे म्हणून चला बा म्हटलं मंदाच्या घरी जावा, थोडंसं बसून राहा, थोडंसं गोष्टी गिष्टी करावं म्हटलं. लय दिवसाची भेट नाही न गोट नाही झाली त्या संग.
काऊन झाले काय ते कामं वावरातले? हा, कापूस गिपूस याचवाच करून झाला काय पूर्ण? हा, मागच्या वेळेस तर हप्ताभर कापूस येतच होती ना तू एकटी एकटी, आणि एक बाई सांगितली होती वाटते त्या. काय रोजानं होती का कशी काय होती तर?
अहो तर तो कापूस काय 4 दिवस येतला आणि 2 बाया होत्या अजून. हा, किलोच्या भावानं सांगितलं होतं त्याला येचाले, तर बात तर भक भक 2-3 दिवसात येचून टाकला हो कापूस त्यानं. हा, एका दिवशी एकच बाई 60-70 किलो कापूस येते ते किलोच्या भावानं.
अहो तसंच राहते गंगूबाई, हा मजुरायचं तसंच राहते. उधळ्यानं जर सांगितलं तर भक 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 कामं करते. 2-3 दिवसाची मजुरी एकाच दिवशी पाडते त्या. आणि रोजानं सांगितलं तर हा आता पाय बरं, तू म्हणता आता दिवसभरात 70 किलो कापूस असला ना, 70 किलो म्हणजे किती झाला तो? हा, आठच्या भावानं दिला ना, मग आठी साती 56, 560 रुपयाचा कापूस शकला ती ना याचा एकाच दिवशी. आणि त्याच अजून रोजानं जर सांगितलं असतं तर हा जमतेम 15 आणि 20 किलो कापूस येतला असता 150 रुपयाचा, 200 रुपयाच्या रोजानं. मग तेच पुरते आपल्याला बी मस्त किलोच्या भावानं देणं.
नाही तर काय हो, किलोच्याच भावानं देणं पुरते. मस्त कापूसही बात भक भक येचणं होऊन जाते आणि बात 1-2 दिवसात होऊन जाते, निपटून जाते आणि आपल्यालाही परवडते.
अहो गंगूबाई, आम्ही तर त्या तिकडे कसाराच्या वावराकडे गेलतो ना, 250 रुपये रोज देऊन झाला तो कापूस याचा. हा, 250 रुपये रोज, 250 रुपये रोज देऊनही जमतेम 15 आणि 20 किलो कापूस असते एक बाई दिवसभरात. मग काय भाव परवडला त्याला?
तसंच राहते हो बाई चंदा, तसंच राहते मजुरायचं. मजूर लोकच तसे राहते. जाऊ दे, काय करता आता, त्याला इथं आता पोट पाणी लागलंच आहे. भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे.
अमाय, केसावर भांड्यावाली आली हो माय. मागच्या वेळेस आली होती तेव्हा घ्यायचेच राहिले ते. आता पाहतो हिच्याजवळ काय काय आहे तर. मस्त एखादा लहानसा चहाचा गंज घेऊन घेतो केसावर.
भांडे घ्या भांडे, केसावर भांडे, केसावर भांडे, भांडे घ्या भांडे, वाटा घ्या, ताट घ्या, गंज घ्या, गिलास घ्या, पतीला घ्या, चहाचं भांडं घ्या, कुकर घ्या, केसावर केसावर भांडे घ्या भांडे, भांडे घ्या भांडे, केसावर कप घ्या, बारीक वाट्या घ्या, चायच्या वाट्या, नाश्त्याच्या वाट्या, भांडे घ्या भांडे, केसावर भांडे. अमाय यायले ह्या केसावर काय परवडत असेल हो भांडे? हा, थोडासा केसावर मोठे मोठे गंज लिहून देते माय. हा, काय परवडत असेल का यायले?
अहो गंगूबाई, परवडत असन म्हणूनच तर ते ऐकते ना. आणि राहते काय ते पतले पतले तर भांडे राहते. हा, आता मागच्या वेळेस आता चहासाठी मी भांडं घेतलं होतं, ओलीच्या केसात तर देऊन दिला. हा, बात तर खराब होऊन जाते ते, बात बुडी लागते, लवकर साफ नाही होत, हे न ते एकदम पतलं चिलचिल राहते ते, म्हणून ते परवडते त्याला ऐकणं. आणि केस किती महाग खपते. हा, केस लय महाग खपते ना, किलोच्या भावाने ऐकते त्या, किती महाग खपते ते केस, म्हणून परवडते त्याले. भाई महाग खपते म्हणते केस. हा, एवढे महाग कितीतरी हजार रुपये किलो राहते म्हणते, लय महाग राहते ते.
भांडे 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 घ्या भांडे, केसावर भांडे, कमी केसात जास्त भांडे, हा, लहान भांडे, मोठे भांडे, चायच्या वाट्या, नाश्त्याच्या वाट्या, गंज घ्या भाजीचे, पतिले पातिले, केसावर फक्त आणा केस, आणा केस, भांडे भांडे घ्या हो बाई, भांडे घ्या हो बाई, केसावर भांडे घ्या, आणा केस आणा, भांडे घ्या, जे पाहिजे ते ते भांडे काढून घ्या.
दाखव बाई, कोणते कोणते भांडे आहेत, दाखव बरं काय काय आहे तर.
घे हो बाई, पाय कोणते कोणते भांडे पाहिजे तर सगळेच आहे. गिलास आहे, कप आहे, वाट्या आहे, हा नाश्त्याच्या प्लेटा आहे, चहाचे गंज आहे, भाजीचे गंज आहे, हा अजून मोठे गंज आहे, टाटं आहे, लहान टाटापासून मोठं टाट सगळं आहे. अजून पोळी ठेवायचा डब्बा आहे स्टीलचा, सगळंच आहे. पाहून घे तुला काय काय पाहिजे तर घे. चमचे आहे, लहान चमचे, मोठे चमचे, सगळंच आहे त्याच्यामध्ये. पाहून घे तुला जे जे पाहिजे ते पाहून घे, त्याच्यातले कोणते कोणते भांडे पाहिजे तर.
मला काही जास्त नाही पाहिजे होतं, फक्त मला चहाचा गंज पाहिजे लहानसा. हा 2-3 कप चहा झाला पाहिजे असा. आता हा तो तर मोठा गंज आहे, एका ना 5-6 जणांचा चहा होते. मग एवढ्यासाठी समजा आता एक कप चहा बनवायचा असला तर आता एवढा मोठा गंज खराब करायला लागते. त्याच्यानं म्हटलं का बा एखादा लहानसा गंज असेल 2-3 कप चहावाला का तसा गंज घेऊन घेतो. दाखवा बरं, काढा बरं कुठं आहे तर.
पाहून घे हो बाई, तो लहानसा गडवा आहे आणि लहानसा गंज आहे, पाहून घे.
हा हा असाच पाहिजे होता मला गंज. थांबून द्या बाई, केस आण तुम्ही, जेवढे आहे तेवढे घरी जमा करून ठेवले आहे तर पार ते तेवढेचे तेवढे केस घेऊन येतो, थांबून द्या.
ये ये मा बाई, लवकर येतो थोडीशी, अजून तिकडे पूर्ण गाव घुमायचं आहे मला, लवकर घेऊन ये केस.
हा हो बाई, बस हे इथंच घर आहे, 2-3 घरं टाकले का माझ्याच घर आहे. 1 मिनिट थांब, 2 मिनिटात येतो मी.
तुम्ही घ्या ना बाई, तुम्ही घ्या ना एखादा गंज फंस, हा काही वाटी फाटी, लय सारे भांडे आहे ना, चांगले चांगले भांडे आहे आपल्याजवळ, मस्त चांगले मजबूत आहे, जाडे भांडे आहे, पाहून घ्या ना एकदा. हा काय काय पाहिजे तर वाट्या आहे, गिलास, गडवे, हा लहान कुकर आहे, अजून कुकर थोडासा पतला आहे म्हणा, पण तरी भेटून जाते तो भांड्यामध्ये. आणि अजून वाट्या आहे, लहान लहान गंजुले बी आहे, पाहून घ्या ना तुम्ही बी. हा काही पसंत येईन तर टाटा आहे आपल्यापाशी, लहान टाटापासून मोठ्या टाटापर्यंत सगळेच टाटा आहे, पाहून तर घ्या एकदा काय काय पाहिजे तर. आता आमच्याजवळ केसच नाही हो बाई. हा मग आता पाहून काय फायदा तूच सांग. आता पाहून घेईन आणि पसंत येईन तर मग केस कुठून आणावं आम्ही, त्याच्यानं बसलो बा चुपचाप. हा केस आता कोण जमा करून ठेवते, तसेच फेकफाक केले इकडे तिकडे. हा आता असं थोडी माहित राहते बा तुम्ही यानच बा म्हणून. आता कितीक दिवसाच्या बाद आल्या तुम्ही, नाही तर कोणी येतही नाही. तो केसावर फुग्यावाला येते, आता घरी लेकरही नाही राहिले. हा जे केस घेऊन जाईन ना फुगे आणन म्हणून, तर तसेच तसेच राहते, तर पार इकडच्या तिकडे फेकफाक झाले, काहीच नाही आता, तर म्हणून बसलाय बा आम्ही चुपचाप. हे बरोबर आहे बाई तुमचं. आणि गाव किती मोठं आहे हो बाई? हा किती मोठं आहे गाव? लोक आहे का गेले सगळे कामाधंद्याले? जास्त काही मोठं गाव आहे नाही बाई हे. हा इनमीन आता 30, 40, 50 घराचं गाव आहे. दोन मोहल्ल्यात तर गाव खतम होते. लोक जायचे असेल म्हणा, फक्त फटाफट घुमा, कशा 10 वाजून गेले, 11 वाजेपर्यंत लोक कामाला जाते. तर लवकर लवकर जर तुम्ही घुमले तर तुम्हाला भेटून जाते कामाला जाणारे मजूर. हा त्याच्यापाशी जर काही असेल केस किस तर घेऊन घेईन तुमच्यापासून. तर जा मग फटाफट जा आणि घुमून घ्या. हा, नाही तर मजूर चालले जाईन कामाले, तर मग ज्या घरी राहणाऱ्या बाया आहेत ह्यागी भेटन म्हणा, तरी भेटते, लय बाया घरी राहते. आता हे बाई पाहून घे ना किती वेळची गेली, केस आणतो केस आणतो करे, गंज काढून घेतला तिनं अलग, तर येऊनच राहिली आता. एवढा वेळ झाला, अजून 5-10 मिनिट झाले, आलीच नाही अजून. काय केस उगवायला गेली का आता काय माहीत.
घे हो बाई, हे एवढे केस भेटले, हे केस घे आणि देऊन देतो गंज.
काय हो बाई, एवढेसे केस आणले, एवढ्या केसात गंज भेटते का मग? हा, थोडेसेच तर केस आहे ते. गंज पाहून घे बरं कसं आहे तर. हा, थोडासा जाडा जुडा सगळं व्यवस्थित आहे त्या गंजाचं. हा, गंज थोडासा मोठा गंज आहे, मोठा गंज म्हणतो मग थोडेसे अजून केस पाहिजे तेवढे. हा, तेवढ्या केसात नाही येत बाई तो. हा, लय ओलीसेच केस आहे ते, तेवढ्या केसात थोडी येते. तेवढ्या केसात तो गिलास भेटून लागन तर. हा, नाही तर ते दोन कप भेटून नाही, पण तो गंज नाही भेटणार बाई. गंज थोडासा जाडा जुडा आहे, मोठा आहे थोडासा.
आता बाई आता केस तर आहे नाही, आता एवढे केस होते जमा करून ठेवलेले तेवढे आहे आता. आता बाकीचे कुठून आणा पाय बा, आता एवढ्यात देशील तर दे, नाही तर मग राहू दे. मग आता काय करायचं राहिलं मग आता पुढच्या वेळेस येशील तेव्हा अजून केस जमा करून तर मग घेऊन घेतो. आता नाही देत तर मग आता एवढे आहे देऊन दे ना, एवढ्या याच्यात जमत असेल तर.
तेवढ्या केसात नाही जमत ना हो बाई. हा, ओलीसे तर केस आहे ते, थोडेसेच केस आहे ना, तेवढ्या केसात थोडी येते. हा, मला वाटलं थोडेसे सावटे सुटे केस असेल, गंज पाहिजे बाई, तो थोडासा जाडा जुडा गंज आहे आणि थोडेसे अजून आणि केस तेवढे पसंत.
आता आहेच नाही बाई, आता फक्त ते तेवढे केस होते तर तेवढे आणले म्या, त्याच्या परता आता केसच नाही आहे घरी. पाय आता देशील तर दे, नाही तर राहू दे लेकाले.
बरं देऊन दे ना हो बाई तेवढ्या याच्यात. हा, होते ना तेवढ्या याच्यात, लय मोठे केस आहे ते. ते तिनं दाबदूब करून आणले म्हणून ते तसे बारीक झाले ते, नाही तर असे फुलून ठेवशील तर लय मोठे केस होते ते. देऊन दे तेवढ्या याच्यात, होऊन जाते. हा, काय आता तिला वापस पाठवता, तू बी काय आता खाली आत जाता, तेवढंसं थोडंसं होतच राहते 19-20. घे देऊन दे आता तेवढं. बरं घे काले आता घेऊन घे, काय करता आता, आता तेवढेच केस आहे म्हणतात, हायच नाही म्हणतात, घेऊन घे मग आता.
गंजगिन चांगला आहे ना हो बाई, जाडा जुडा का बस होईन बात महिन्याभरातच खराब. हा काही ढंगाचा आवाजणार नाही ना काही नाही, चांगला आहे ना?
पाहून घे ना बा आता गंज तू, आता तुझ्या हातात गंज आहे, पाहून घे तू गंज कसा वाटून राहिला तर. हा, जाडा आहे, पतला आहे, चपट चुपट आहे, काय आहे, खराब आहे. हा, पाहून घे तू. असं तर आताच सांगून दे. हा, मग कायला पाहिजे बोंबला बोंबली. हं? सगळं तर चांगलंच आहे हो, एवढा मस्त गंज आहे तो, पाहून घे बरं किती मस्त गंज आहे, काहीच नाही होत, बिनधास्त वापर त्याले.
बरं ठीक आहे, आता पुढच्या वेळेस याल ना तर पुढच्या वेळेस अजून मस्त थोडंसं अजून एक दोन मोठे याच्यात गंज गिंज घ्यायला लागेल.
हा हो बाई, फक्त कसं आहे केस थोडेसे जास्त जमा करून ठेवलो, एवढ्याशा केसात कसं आहे एवढेही नाही आहेत. आता ते बहिणीचा टाइम होता म्हणून देऊन दिला तुला.
हा हा, पुढच्या वेळेस थोडेसे जास्त केस जमा करून ठेवा.
तर सांगा मग मित्रांनो, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला तर व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्या नवीन भागात.